माननीय डॉक्टर शुभांगीताई पूर्णपात्रे, शैक्षणिक शिक्षण संस्थेच्या सचिव, शाळेमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यासाठी त्यांना त्यांचं स्वागत करायचं आहे जोरदार टाळ्यांनी. Scout guide claps go. Doctor शुभांगीताई Purnapatre यांना अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी विनंती करते. तसेच व्यासपीठावर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री परदेशी सर यांनी विराजमान व्हावे असे त्यांना विनंती करते. तसेच विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक आर बी पाटील सर, ज्येष्ठ शिक्षक श्री देसले सर, श्री गोरे सर, बोरसे सर यांनी सुद्धा, तसेच ज्येष्ठ शिक्षक सूर्यवंशी सर यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे अशी त्यांना विनंती करते. श्री देसले सर
दुपार दुपार विभाग प्रमुख.
यांच्या पुण्यतिथी निमित्त आज येथे सर्व आपण जमलेलो आहोत. त्यांना सर मी विनम्र अभिवादन करते आणि कार्यक्रमास सुरुवात करते. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर शुभांगीताई पूर्णपात्रे व तसेच सर्व ज्येष्ठ शिक्षक Pardeshi sir, R B Patil sir, Suryavanshi sir, Desale sir, Gore sir, Borse sir यांना विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करून प्रतिमेला अभिवादन करावे.
शारदे पूर्ण कर कामना, शारदे पूर्ण कर कामना, ने प्रकाशाकडे जीवना, ने प्रकाशाकडे जीवना. वेद विद्यावती दे आम्हा सन्मती, वेद विद्यावती दे आम्हा सन्मती, हीच चरणी तुझ्या प्रार्थना. शारदे पूर्ण कर कामना, शारदे पूर्ण कर कामना. हे तुझे रूप विभावती, शुभ्र कमळापरी शोभते, या तुझ्या कुंडलांची प्रभा चंद्र सूर्या समते जाळते, चंद्र सूर्या समते जाळते. शुभ्रवस्त्रामृता स्वन अलंकृता, शुभ्रवस्त्रामृता स्वन अलंकृता, तू मनोहारिणी शोभना, शारदे पूर्ण कर कामना, शारदे पूर्ण कर कामना. बसुनी तू मयुरावरी, तूच साक्षात रागेश्वरी, या तुझ्या विनयांची प्रभा, तूच आहेस रागेश्वरी, तूच आहेस रागेश्वरी. शब्द सौंदर्य तू नाद माधुर्य तू, शब्द सौंदर्य तू नाद माधुर्य तू, तूच हृदयातली भावना, शारदे पूर्ण कर कामना, शारदे पूर्ण कर कामना. ने प्रकाशाकडे जीवना, ने प्रकाशाकडे जीवना. वेद विद्यावती दे आम्हा सन्मती, वेद विद्यावती दे आम्हा सन्मती, हीच चरणी तुझ्या प्रार्थना, शारदे पूर्ण कर कामना, शारदे पूर्ण कर कामना, शारदे पूर्ण कर, शारदे पूर्ण कर, शारदे पूर्ण कर कामना.
करायची असते. तर या पुण्यतिथीच्या दिवशी त्यांच्या स्वच्छता, शिक्षण, अंधश्रद्धा निर्मूलन आणि समाजसेवेच्या कार्याची आठवण करून देण्यासाठी आपण हे कार्यक्रम आयोजित करत असतो. संत श्री संत गाडगे महाराज यांचे संपूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर असे आहे. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी शेणगाव, जिल्हा अमरावती या गावी झाला. आपण बघतो की जर त्यांचं नाव डेबूजी, मग आपण गाडगे महाराज का म्हणतो? जर गाडगे महाराजांचे व्यक्तिमत्व आपण आपल्या डोळ्यासमोर आणलं, त्यांची प्रतिमा जर पाहिली, अतिशय साधे सिंपल असे गाडगे महाराज आहेत. त्यांच्या एका हातात झाडू आणि एका हातात गाडगे असायचे, म्हणून त्यांच्या व्यक्तिमत्वावरून सर्व समाजाने त्या समाज त्यांना गाडगे बाबा किंवा गाडगे महाराज असे संबोधले जातात, संबोधत असत. म्हणून आपण त्यांना गाडगे महाराज किंवा गाडगे बाबा म्हणतो.
आज लहानपणी एक सिरियल मी थोडीफार मला काही आठवत नाही, पण एक सिरियल गाडगे बाबांची असायची, त्याचं जे शीर्षक गीत होतं ते गीत तुमच्या समोर सांगते. गाडगे महाराजांना कर्मयोगी असे म्हणायचे. कर्मयोगीचा अर्थ आहे स्वतः कष्ट करून समाजसेवा करून लोकांना स्वच्छता, शिक्षण, अंधश्रद्धा निवारण आणि मानवतेचा संदेश देणारे महान संत म्हणजेच कर्मयोगी. तर त्या गाण्याचे शीर्षक असे होते, संत शिरोमणी खरा कर्मयोगी, जगी थोर झाले गाडगे बाबा, घेऊनी कराटा साडली मैदाने, स्वच्छ केली मने समाजाची, कीर्तनात करी ज्ञानाचा पसार, अंधश्रद्धेवर केले तो प्रहार, संत शिरोमणी खरा कर्मयोगी, जगी थोर झाले गाडगे बाबा, जगी थोर झाले गाडगे बाबा. तर असं हे शीर्षक गीत मला खूप आवडायचं म्हणून मी तुमच्या समोर आज सादर केलं. बाळांनो, गाडगे महाराज पुण्यतिथी निमित्त आपल्या विद्यालयातील काही विद्यार्थी आपल्या समोर काही भाषण देण्यासाठी तयार आहेत. मी प्रथम आमंत्रित करते इयत्ता दहावी क चा विद्यार्थी खुशाल भगवान पाटील यांना.
नमस्कार. नाही रेशमी वस्त्र, नाही सोन्याचा हार, तरीही उजळले जीवन, केले समाजाचे उद्धार, तरीही उजळले जीवन, समाजाचे उद्धार. हातात झाडू, मनात मानवता धर्म, सेवेतूनच घडवले त्यांनी संतपणाचे कर्म, सेवेतूनच घडवले त्यांनी संतपणाचे कर्म. अध्यक्षीय महाशय, व्यासपीठावर विराजमान मान्यवर आणि सर्व शिक्षक वृंद व येथे उपस्थित माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी, माझे नाव कुशाल भगवान पाटील. आज आपण एका थोर व्यक्तिमत्वाच्या पुण्यतिथीनिमित्त येथे एकत्र आलो आहोत, ज्यांनी आयुष्यभर स्वतःसाठी काहीही न जगता संपूर्ण आयुष्य समाजासाठी अर्पण केले. ते थोर संत म्हणजे गाडगे महाराज. मित्रांनो, जरा मला सांगा, संत म्हणजे कोण? फक्त भगवे कपडे घालणारा की डोंगरात बसून तपश्चर्या करणारा? तर नाही मित्रांनो, जो माणूस समाजातील दुःख पाहून अस्वस्थ होतो आणि ते दूर करण्यासाठी कृती करतो तोच खरा संत होय. संत गाडगे महाराज हे अशाच कर्मयोगी काही संतांपैकी एक संत होते. संत गाडगे महाराज यांचा जन्म सव्वीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथे झाला. त्यांचे मूळ नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर, तर त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी जानोरकर व आईचे नाव सखुबाई जानोरकर असे होते. त्यांचे बालपण खूप गरिबीत गेले. शिक्षणाची संधी कमी मिळाली, पण मित्रांनो, अनुभवातून ज्या त्यांनी जे शिकलं ते मोठ्या पुस्तकातही सापडणार नाही. मित्रांनो, आज आपण स्वच्छतेबद्दल बोलतो, घोषणा देतो, पोस्टर लावतो, पण विचार करा, जेव्हा स्वच्छतेची कल्पनाही लोकांच्या मनात नव्हती तेव्हा हातात झाडू घेऊन गाव साफ करणारा संत कोण होता? तो म्हणजे संत गाडगे महाराज. त्यांच्यासाठी स्वच्छता म्हणजे केवळ रस्ते झाडणे नव्हते, तर मनातील घाण दूर करणे, श्रद्धा, अंधश्रद्धा, व्यसन, जातीभेद आणि आळस. ते दारूच्या व्यसनाविरुद्ध ठामपणे उभे होते उभे राहिले. ते म्हणजे दारू माणसाला बर्बाद करते. मित्रांनो, आज ही समस्या आपल्याला दिसते आहे ना, त्यामुळे त्यांचे विचार आजही तितकेच महत्वाचे आहेत. संत गाडगे महाराज नेहमी सांगत, देव मंदिरात नाही, देव माणसात आहे. म्हणूनच त्यांनी देव देवळापेक्षा शाळा, वसतिगृहे, धर्मशाळा आणि रुग्णालये बांधली. त्यांचा नेहमी एकच उद्देश असायचा की स्वच्छता ही मनाची असून ती परिसराची देखील झाली पाहिजे, असा त्यांचा निखळ उद्देश होता. संत गाडगे महाराजांनी गरिबाची मुले शिकवली व त्यांचा स्वच्छतेचा प्रकाश दाखवला. सर्व सर्व समाज प्रबोधनाचे काम संत गाडगे महाराज खूप यथेच्छ रीतीने गावागावात जाऊन समाजाला सांगत, स्वच्छतेचा विचार ते सांगत, भजन करत. त्यांचा एकच पोशाख, तो म्हणजे हातात गाडगे, अंगावर भगव्या रंगाचे वस्त्र, डोक्यावर मडके.
डोक्यावर मडक्याचे खापर असा त्यांचा पोशाख असे. हातात त्यांचे गाडगे असल्या कारणामुळे त्यांना लोक गाडगे महाराज म्हणून संबोधतात. त्यांनी अत्यंत सुंदर रीतीने स्वच्छता विचार समाजात रुजवून केले आणि या क्रांती ज्योत तेवत ठेवणाऱ्या महापुरुषाची जीवनयात्रा वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी अनंतात विलीन झाली. या महान थोर पुरुषाला माझा मानाचा मुजरा. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन की देव शोधू नका दगडात, माणसात देव पहा म्हणाले. सेवेतच आहे ईश्वर, हे जगाला गाडगे बाबांनी सांगितले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आदरणीय बोरसे सरांना विनंती करते पुढील कार्यक्रमाचे सूत्र हस्तांतरण.